आणि वेळेनुसार आपण चाललो पाहिजे. सुटला चोराडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एकूण 9 गाड्या आणि 9 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार 1 नंबरचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? डोळ्याचा पारणा फेडणारा फेरा आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? लढत झाली. आर्याला होता शंभू, मध्ये होतं वादळ आणि पर्याला होतं. सलग 9वा 1 नंबरचा मान पटकावला.